श्री गुरुचरित्र खध्याय छत्तीसावा कथासार परान्नदोष ब्राह्मणांचा आचार धर्म गणेशाय नम सिद्ध म्हणाला नामधारका मी तुला एक घटना सांगतो त्यावरून आपण अन्नाबद्दल किती जागरूक असले पाहिजे याची तुला कल्पना येईल त्यावेळी गाणगापुरात एक सदाचारी बहुश्रुत वेदाभ्यासी कर्मठ ब्राह्मण राहत असे तो कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा तो भोजनास जात नसे त्याची पत्नी मात्र रागीट व लोभी होती श्रीगुरूंच्या वास्तव्यामुळे गाणगापुरात दर दिवशी समाराधना असे तेथे धनिकांनी दिलेल्या पकवानांच्या मेजवानीचे ब्राह्मणजन तोंड भरून कौतुक करायचे ते ऐकून ब्राह्मणी व्यथित होई आपला नवरापरान्न घेत नाही म्हणून आपल्यालाही सुग्रास अन्न खायला मिळत नाही म्हणून ती आपल्या पतीची नेहमी निंदा करायची एकदा एक श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त गाणगापुरातील अनेक ब्राह्मण दांपत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले तो वस्त्रे आणि द्रव्यदक्षिणाही देणार होता ब्राह्मणीने तेथील मिष्टान्न भोजन खाण्याची इच्छा व्यक्त केली तुम्हाला यायचे नसेल तर मला तरी जाऊ दया असा आपल्या नव्याकडे हट्ट धरला त्याने नाईलाजाने परवानगी दिली ती भोजनासाठी गेली तेव्हा धनिक ब्राह्मण म्हणाला बाई तुम्ही एकट्या येऊ नका पतीला बरोबर घेऊन या तेव्हा ब्राह्मणी मनोमन चरफडली पतीमुळे आपली कुचंबणा होते असा विचार करून ती श्रीगुरूंच्या आश्रमात गेली त्यांना आपली व्यथा सांगितली श्रीगुरू बसले त्यांनी तिच्या पतीला बोलावून घेतले व त्याला पत्नीस्मवेत भोजनास जाण्याची आज्ञा केली मग ते दाम्पत्य जेवणावळीत गेले ब्राह्मणी आनंदाने मिष्टांनावर ताव मारू लागली तेवढ्यात तिला एक विलक्षण दृश्य दिसले सूक्ष्म देहाने कुत्रे व डुकरेही पात्रांत तोंड घालून ते अन्न खात आहेत हे पाहून तिला केळस वाटली ती अन्न टाकून उठली पत्तीही उठला मग ती दोघे श्रीगुरूंपाशी आली ब्राह्मणीने त्यांना जे पाहिले ते सांगितले गुरु तिला म्हणाले बाई परान्न घेत नाही म्हणून तू आपल्या पतीला नेहमीच दोष द्यायचीच ते किती चुकीचे होते हे तुझ्या लक्षात आले असेलच ब्राह्मणीला पश्चाताप वाटत होता पत्नीच्या दुराग्रहामुळे वृद्भंग झाला म्हणून ब्राह्मण तिच्यावर संतापला होता श्रीगुरूंनी त्याचीही समजूत काढली ते म्हणाले बाबा रे तू पत्नीच्या इच्छेने तेथे गेला होतास म्हणून तुला दोष लागत नाही झाले ते बरेच झाले आता तुझी पत्नी परांनाचे नावही काढणार नाही परांना घेण्याचा तुझा संकल्प अगदी स्तुत्य आहे पण पितृकार्य देवकार्य अशा प्रसंगी भोजनासाठी ब्राह्मण मिळत नाही म्हणून कोणी गृहस्थचितेत असेल तर मात्र अडून राहू नकोस गेला नाहीस तर मात्र दोष घडेल आपले गुरु शिष्य वैदिक ब्राह्मण मामा सासरे भावंडे सज्जन ब्राह्मणा ब्राह्मणावाचून अडलेले यांच्या घरी जेवावे गायत्री मंत्राचा जप केल्याने परान्नसेवनाचा दोष जातो सूर्यग्रहण चंद्रग्रहण या कालात अन्नसेवन करू नये सोहेर व सुतक असणाऱ्यांकडे जेवू नये अशा प्रकारे ब्राह्मणांनी आचारधर्म पाळला तर देवी त्यांना वश होती पण आचारधर्म सोडला म्हणूनच त्यांना दारिद्र्य आलेले आहे मग श्रीगुरूंनी ब्राह्मणांच्या आचरणाविषयी सांगितले ते म्हणाले ब्राह्मणांनी पहाटेस उठावे गुरु त्रिदेव सूर्य नवग्रह सनकादिक नारद तुंबरू सिद्धपुरुष योगीजन सप्तर्षी पितरु देवता व इष्ट देवतान स्मरण करावे प्रातः स्मरणाचे श्लोक मनावे लघुशंका शौच दंतधावन करावे हाथ पाय धुवावे स्नाना पूर्वी स्नाना नन्तर निजना पूर्वी उठल्यावर भोजना पूर्वी वनंतर जामभई व शिंक आल्यावर लघुशंका व शौच केल्यावर वात सरल्यावर काही अशुभ पाहिल्यावर खाली बसून स्वस्थचित्ताने आचमन करावे आचमनासाठी पाणी नसेल तर आपले डोळे व कान यांना हाताने स्पर्श करावा ब्राह्मणाच्या उजव्या कानाजवळ अग्री वायू आपोदेवता चंद्र सूर्य इंद्र आणि वरुण या सप्तदेवता सूक्ष्म रूपाने असतात शौचासाठी नैऋत्येस जावे डोक्यावर उपरणे घ्यावे जानवे उजव्या कानात अडकवावे मान खाली घालून बसावे बोलू नये इकडे तिकडे पाहू नये सुकलेल्या पालापाचोळ्यावर बसावे उभ्याने लघुशंका करू नये शौचासाठी पाणी मिळाले नाही तर आपद्धर्म म्हणून मृत्तिकेने स्वच्छता करावी त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला सदाचारी ब्राह्मणाचे आदर्श आचरण कसे असावे हेच त्यांनी सांगितले